Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी एकादशीला पंढरपुरात जाहीर केलेल्या लाडका भाऊ योजनेबाबत. गंमत बघा, आधी मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली, आता ते लाडक्या भावाला खुश करण्याच्या प्रयत्नात आहेत. पंढरपुरात बोलताना मुख्यमंत्री असं म्हणाले की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी योजना पहिल्यांदा जाहीर होते आहे. मित्र हो, मला हे तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्रातल्या जनतेला शेंडी लावायचा प्रयत्न करत आहेत. ते महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करत आहेत. लाडकी भाऊ नावाची योजनाच सरकारी कागदोपत्री नाही, हे लक्षात घ्या. हे नाव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे जे चतुर सहकारी आहेत त्यांनी दिलेलं आहे. याचं कारण लाडकी बहीण योजनेला जो मोठा प्रतिसाद मिळतोय, 40 लाखाहून अधिक महिलांनी अर्ज केलेले आहेत, हे अर्ज 1 कोटीपर्यंत जातील असा सरकारचा अंदाज आहे. ही लोकप्रियता पाहून लाडकी बहीणच्या जवळ जाणारी योजना आपण काहीतरी जाहीर करायला पाहिजे असं शिंदेना वाटलं. त्यांच्यावर विरोधकांनी उपहासाने टीकाही केली होती, लाडकी बहीण झाली, आता लाडका भाऊ कधी येणार? म्हणून त्यांनी सरकारी दप्तरी वेगळं नाव असलेल्या या योजनेचं नवं नामकरण केलेलं आहे, लाडका भाऊ योजना. लाडका भाऊ योजना ही बेरोजगारांसाठी भत्त्याची योजना नाही. इथे बेरोजगारांना पैसे मिळणार नाहीत सरसकट, हे लक्षात घ्या. हा बेरोजगार भत्ता नाही. मित्र हो, एकनाथ शिंदे यांच्या भाषणावरून आणि वृत्तपत्रात प्रसिद्ध होणाऱ्या बातम्यांवरून असा संदेश जातोय की जसं लाडक्या बहिणींना महिना 1,500 रुपये सरकार देणार आहे, 2.5 लाख वार्षिक उत्पन्न असलेल्या, 2.5 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांना, त्याप्रमाणे आता लाडकी भाऊ योजना ही बेरोजगार युवकांसाठी आहेत आणि त्यांना पैसे मिळणार आहेत महिना. हे धादांत खोटं आहे. मी तुम्हाला सरकारी परिपत्रकाचा आधार घेऊनच आज हे सिद्ध करणार आहे की अशा प्रकारे दरमहा पैसे बेरोजगार तरुणांना मिळणार नाही आहेत सरसकटपणे. म्हणून मी म्हटलं हा बेरोजगार भत्ता नाही आहे. दरमहा बेरोजगार असेपर्यंत काही तरुणांना 2 वर्ष 3 वर्ष असे पैसे मिळतील असा कुणाचा समज असेल तर तो चुकीचा आहे. पण माध्यमांनी सुद्धा ही योजना खोलात जाऊन न तपासता तशा बातम्या दिल्या, तशी हेडिंग दिलेली आहे. काही माध्यमांनी लिहिलं आहे की आता बेरोजगार तरुणांना मिळणार 6,000, 8,000, 10,000 रुपये असं हेडिंग आहे. एका माध्यमाने दिलं आहे, आता लाडक्या भावांना कधीपासून मिळणार पैसे? अरे हे काय पैसे वाटप काढलंय का सरकारने किंवा एकनाथ शिंदेनी? असं काहीही नाही आहे. पहिलं सत्य मी तुम्हाला सांगतो, या योजनेचं नाव सरकार दरबारी लाडका भाऊ योजना नाही, हे नामकरण मुख्यमंत्र्यांनी लोकांची दिशाभूल करण्यासाठी केलेलं आहे. मी तुम्हाला एक एक गोष्ट सांगतो, सरकारी GR जो आहे तोही दाखवतो आणि मग तुम्हीच तुमचा जो निर्णय आहे तो अगदी शांतपणे घ्या. मित्र हो, हा माझ्याकडे सरकारी GR आहे, तुम्ही बघू शकता, तो तुम्हाला सरकारच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. 9 जुलै 2024ला हा GR निघालेला आहे. 9 जुलै 2024ला इथे लिहिलेला आहे, शासन निर्णय क्रमांक संकीर्ण डॅश 2024 प्रक्र 90 डॅश व्यशी 3 हा त्याचा नंबर आहे. 9 जुलै 2024ला लिहिलेला हा GR आहे. या GRमध्ये कुठेही या योजनेचं नाव लाडका भाऊ आहे असं म्हटलेलं नाही. हा GR वेगळाच आहे. मुळामध्ये मुख्यमंत्री ज्याला लाडका भाऊ योजना म्हणत आहेत ही त्यांच्या डोक्यातली कल्पना नाही, ही नवी योजना नाही, हा त्यांचा फसवणुकीचा धंदा आहे. तुम्हाला सांगतो, या GR नुसारच, या GR म्हणजे सरकारी निर्णयानुसारच ही योजना पहिल्यांदा कधी निर्माण झाली किंवा पहिल्यांदा हिचा जन्म कधी झाला त्याची तारीख या GR मध्येच दिलेली आहे. ती तारीख आहे 3 डिसेंबर 1974, म्हणजे काँग्रेसच्या सत्तेच्या काळात इतक्या वर्षांपूर्वी, जवळजवळ 50 वर्षांपूर्वी ही मूळ योजना निर्माण झालेली आहे. या योजनेमध्ये सुधारणा करण्यात आल्या वेगवेगळ्या वेळेला. 14 फेब्रुवारी 1975ला पहिली सुधारणा झाली, त्यानंतर 21 मार्च 95ला या योजनेतल्या पैशामध्ये वाढ करण्यात आली. आता मुख्यमंत्र्यांनी काय केलंय, या योजनेचं नाव काय तुम्हाला सांगतो. सरकारी दप्तरानुसार रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना, रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना. मुख्यमंत्री मोदींचे शिष्य आहेत, त्यामुळे जुन्याच योजना नाव बदलून कशा आणायच्या हे ते बरोबर शिकलेले आहेत. नरेंद्र मोदींनी मनमोहन सिंग यांच्या काळातल्या अनेक योजना नाव बदलून जाहिरात करून लोकांपर्यंत पोचवल्या. तसाच प्रकार एकनाथ शिंदे करू मागतायत. या योजनेचं नाव जे आहे ते आता मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं केलेलं आहे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांच्यामध्ये नोकरी मिळण्याची क्षमता निर्माण करणं हे या योजनेचं स्वरूप आहे. म्हणजे काय, जे ITI केलेले तरुण आहेत, 12वी झालेले तरुण आहेत किंवा पदवीधर तरुण आहेत, यांच्यामध्ये वेगवेगळी व्यावसायिक स्किल्स निर्माण करणं ही नोकरी देण्याची योजना नाही, ही इंटर्नशिपची योजना आहे. हिचा कालावधी फक्त 6 महिने आहे मित्र, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला कोणीच सांगत नाहीये. तुम्ही स्वतः जाऊन वेबसाईटवर जाऊन हा GR वाचा आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं तुम्हाला कळेल की हे जे हे इंटर्न्स आहेत, हे इंटर्नशिप आहे, हे प्रशिक्षणार्थी उमेदवार आहेत सगळे या योजनेमध्ये जे घेतले जातात, जे 74 सालपासून चालू आहे. ती योजना शिंदेनी फक्त व्यापक केली आहे, तिला नवीन नाव दिलेलं आहे आणि याच्यामध्ये 10 लाख उमेदवारांना प्रशिक्षण दिलं जाईल असा शिंदे सरकार दावा करतंय. एक वर्षामध्ये, एक वर्ष हे सरकार टिकणार आहे का नाही? 3-4 महिन्यामध्ये या सरकारचा निकाल लागणार आहे, त्यामुळे तोपर्यंत हे सरकार टिकणार नाही. 10 लाख उमेदवार येतात की नाही हे कोणीही तपासायला जाणार नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे हे लोकांना शेंडी लावण्याचं स्वातंत्र्य घेत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे काय सांगितलं जात आहे मी तुम्हाला सांगतो. जे पैशाची बाब आहे, ज्याची शैक्षणिक पात्रता 12वी आहे त्याला दर महिन्याला 6,000 रुपये मिळणार आहेत. हा बेरोजगारी भत्ता नाही, हे विद्यावेतन आहे, हे स्टायपेंड आहे, लक्षात घ्या. ITI किंवा डिप्लोमा केलेल्याला 8,000 रुपये मिळू शकतात. ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेल्याला 10,000 रुपये याच्यामध्ये मिळू शकतात. ही सरकारची जुनी जुनी योजना आहे, ज्यानुसार 10,000 रुपये मिळत होते, ते आता उलट कमी करून त्यांनी 6,000, 8,000 आणि 10,000 अशा 3 पायऱ्या केलेल्या आहेत. आणि बेरोजगार जितके महिने हा माणूस राहील किंवा हा उमेदवार राहील तेवढा काळ हे पैसे मिळणार नाही आहेत. मी तुम्हाला दाखवतोय, याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे सदर कार्य प्रशिक्षणाचा, म्हणजे हे प्रशिक्षण आहे, ट्रेनिंग आहे, कालावधी फक्त 6 महिने असेल. सदरच्या 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतन स्टायपेंड देण्यात येईल. म्हणजे हे जे पैसे जर मिळाले या उमेदवारांना, वेळेवर मिळतील याची खात्री नाही, कारण सरकारी तिजोरीत पैशाचा टणटणाट आहे. हे फक्त 6 महिने मिळणार आहेत. म्हणजे ज्या बातम्या येत आहेत आता की 12वी पास झालेल्या 6,000 रुपये, ग्रॅज्युएट झालेल्या 10,000 रुपये किंवा डिप्लोमा केलेल्याला 8,000 रुपये, हे तुम्हाला बेरोजगारीची वर्ष, 2 वर्ष, 6 महिने, 3 वर्ष जितके असतील तेवढा काळ मिळणार नाही आहे, हे लक्षात घ्या. हा सरसकटपणे दिलेला बेरोजगार भत्ता नाही. जे शिंदे भासवतायत की लाडकी बहीण योजनेमध्ये जसं गरीब महिलांना सरसकट 1,500 रुपये मिळणार आहे, जसं जणू यांनी या भावांना, या तरुण मुलांना हे आता 6,000, 8,000, 10,000 रुपये देणार आहेत बेरोजगारीच्या काळात, असं हे भागवतायत, भासवतायत. हे धादांत खोटं आहे मित्र हो, धादांत खोटं. हे पैसे, हे स्टायपेंड आहे, विद्यावेतन आहे. जेवढा काळ ही मुलं उमेदवारी करतील कुठच्या तरी कारखान्यामध्ये किंवा ऑफिसमध्ये किंवा आणखीन कुठच्या संस्थेमध्ये, तेवढे 6 महिनेच मिळेल. या उमेदवारीचा काळ 6 महिन्याचा असेल, हे लक्षात घ्या. आता शासनाचं जे मोठं परिपत्रक आहे याच्यामध्ये कसा अर्ज करायचा, मेलद्वारे वगैरे सर्व लिहिलेलं आहे. पण सगळ्यात गमतीची गोष्ट आहे की याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे शासनाने की ज्या ज्या कंपन्यांना अशा प्रकारचे प्रशिक्षणार्थी उमेदवार पाहिजे आहेत, म्हणजे या कंपन्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असतील, मीडियम स्केल इंडस्ट्रीज असतील, बड्या इंडस्ट्री असतील, स्टार्टअप्स असतील, सहकारी संस्था असतील, सामाजिक संस्था असतील, सरकारी निमसरकारी महामंडळ असतील, यांनी आपल्या मनुष्यबळाची मागणी सरकारी वेबसाईटवर नोंदवावी. कोण नोंदवणार आहे? सरकारला मनुष्यबळ लागतं, त्यांनी आधी मागणी नोंदवावी. ही योजना जर 1974 पासून आहे तर ती लोकप्रिय का झाली नाही? कंपन्यांनी अशा प्रकारची मागणी का नोंदवली नाही? त्यांना स्किल डेव्हलपमेंटसाठी माणसं मिळाली नाहीत का? हा खरा तपासाचा विषय आहे, संशोधनाचा विषय आहे. त्यामध्ये कोणताही रिसर्च न करता आता एक लोकांना भुलवण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर शिंदेनी त्याला लाडका भाऊ असं दिशाभूल करणारं, फसवणारं नाव देऊन ही योजना जाहीर केलेली आहे. लाडक्या बहिणींना किती जणींना 1,500 रुपये मिळतील हे माझ्या मनात शंका आहे, कारण सरकारकडे पैसे नाहीत. एस्टिमेटेड जे सरकारचं टार्गेट आहे त्या सर्वांना जर 1,500 रुपये महिना द्यायचे झाले तर 46,000 कोटी रुपये खर्च येणार आहे सरकारला. हे सरकार तोट्यात चाललेलं आहे, कळलं का? 8,00,000 कोटीपेक्षा तोटा आहे सरकारचा. सरकारचा महसुलात सुद्धा तोटा आहे, रेव्हेन्यू डेफिसिट आहे. अशा वेळेला हे 46,000 कोटी रुपये आणि आता लाडक्या भाऊचे 10,000 कोटी रुपये वर्षाला सरकार कुठून निर्माण करणार आहे? महसूल वाढत नाही, पैसे कुठून देणार आहे? याचा अर्थ असा, सरकार हे पैसे इतर खात्यांचे पैसे डायव्हर्ट करून देणार आहे.
म्हणजे समजा महिला बालकल्याण खात्याचा पैसा असेल तो हे लोक डायव्हर्ट करणार आणि लाडक्या बहिणींना पैसे देणार. इतर खात्याचा पैसा असो, युवक खातं असेल, कुठचा एक रोजगाराचं खातं असेल, त्या खात्याचा पैसा डायव्हर्ट करून हे या मुलांना पैसे देणार ज्यांना ते लाडके भाऊ म्हणतायत. म्हणजे मुळामध्ये इतर खात्याच्या कामकाजावर, विकासाच्या योजनांवर याचा मोठा परिणाम होणार आहे. कारण दोन्ही मिळून रक्कम जी आहे 46,000 कोटी अधिक 10,000 कोटी म्हणजे 56,000 कोटी रुपयाची रक्कम आहे जी सरकारकडे उपलब्ध नाही. नव्या महसुलात सध्या तातडीने भर पडण्याची शक्यता नाही, कारण तशा काही कल्पना सरकारने बजेटमध्ये काढलेल्या दिसत नाहीयेत. एकूणच मतदारांना भुलवण्यासाठी हे एक गाजर शिंदे दाखवतायत. जसं ते लाडकी बहीण एक गाजर आहे, तसंच आता लाडका भाऊ हे सुद्धा गाजर आहे, लक्षात घ्या. मित्र, मुळामध्ये स्किल डेव्हलपमेंट जे सरकार रोजगाराला प्रोत्साहन देण्याचा विचार करतंय किंवा रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना जी सरकारची मूळची आहे 74ची, ही वाईट योजना नाही आहे. मूळ विचार चांगला आहे की स्किल डेव्हलपमेंट गावातून, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणून येणाऱ्या मुलांना मिळत नाही, त्यांना जर मिळालं आणि सरकारने त्यावर काही पैसे खर्च केले तर कदाचित खाजगी कंपन्या आणि सरकारी खातीसुद्धा त्यांना संधी देतील. हा विचार काही चुकीचा नाही आहे, पण तसं स्पष्ट न सांगता की ही योजना प्रशिक्षणार्थी उमेदवारांसाठी आहे, ही योजना 6 महिनेच त्यांना पैसे मिळतील, सर्वांना मिळणार नाहीत. सरकार म्हणते 10 लाख उमेदवार येणार. कुठून 10 लाख उमेदवार येणार? कुठून येणार? आजपर्यंत जे गेल्या 50 वर्षात आले नाहीत ते अचानक शिंदे मुख्यमंत्री झाल्यामुळे 10 लाख उमेदवार येणार आहेत का? ही रोजगार हमी योजना नाही, हा बेरोजगार भत्ता नाही, ही रोजगार निर्मिती योजना नाही. आणि सगळ्यात गंमत सांगतो तुम्हाला, समजा असं लक्षात घ्या, जे अर्ज करणार आहेत त्या मुलांना प्रशिक्षणार्थी उमेदवार म्हणून वेगवेगळ्या कंपन्यांनी किंवा सरकारी खात्यांनी घेतलं तरी त्यांना नोकरी देण्याची कोणतीही जबाबदारी या खाजगी कंपन्या किंवा सरकारी खात्याची नाही. त्यांची इच्छा असेल तर नोकरी देऊ शकतात, उमेदवाराची इच्छा असेल तर नोकरी करू शकतो, उपलब्ध असेल तर, पण खात्री कोणतीही नाही. अशी गॅरंटी सरकार या बेरोजगारांना देत नाही, हे लक्षात घ्या. जुन्या योजनेत सुद्धा अशी गॅरंटी नव्हती आणि या नव्या योजनेत सुद्धा अशी गॅरंटी नाही आहे. हे मी तुम्हाला GR मधूनच सांगतोय, मी काय शोध लावून सांगत नाहीये, या GR मधूनच सांगतोय. याचा अर्थ असा होतो की एकनाथ शिंदे नावाचे आमचे खोकेबाज मुख्यमंत्री आणखी एक गाजर दाखवून जनतेला मूर्ख बनवू इच्छित आहेत, हे लक्षात घ्या. काय होणार या योजनेचं?
आधी लाडकी बहीण योजना यांची प्रायोरिटी. लाडकी बहीण योजनेमध्ये काय झालंय तुम्ही बघा. आत्तापर्यंत 40 लाख अर्ज झाले आले असं सरकार सांगतंय आणि रक्षाबंधनाच्या दिवशी आम्ही पहिले पैसे देणार. पहिले पैसे देतील हे, पहिल्या 10 जणींना मोठा कार्यक्रम करतील. इव्हेंट बाज सरकार आहे. इव्हेंट करणं हाच यांचा धर्म आहे आणि हेच यांचं काम आहे. त्यामुळे काही एक 25-100 अशा बायका निवडून त्यांना पैसे देतील. पण झालंय का खालच्या पातळीवर? या बायकांना अर्ज कसा भरायचा हे माहीत नाही. त्यांच्याकडून अर्ज भरून देण्यासाठी स्थानिक लोक 200, 300, 400 रुपये त्यांच्याकडून उकळतायत अशा तक्रारी येत आहेत. आज टाइम्स ऑफ इंडियाने सुद्धा हे छापलेलं आहे. इतर वृत्तपत्रांनी सुद्धा आधी या बातम्या दिलेल्या आहेत. टेलिव्हिजन चॅनलनी सुद्धा कसा भ्रष्टाचार चालला आहे या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये हे सांगितलेलं आहे. सरकार याची कोणतीही जबाबदारी घ्यायला तयार नाही. अंगणवाडी ताई ज्या आहेत त्यांनी हे अर्ज भरून द्यावेत अशी सरकारची अपेक्षा आहे. सरकार त्यांना प्रत्येक अर्जामागे 50 रुपये देणार आहे, पण ते कधी देणार? जर तो अर्ज पास झाला तर. अर्ज पास होणं ही अंगणवाडी ताईंची जबाबदारी कशी? त्यांनी अर्ज भरून देण्याचं काम केलेलं आहे. सरकारने 50 रुपये त्यांना द्यायला हवेत, पण सरकार हे फसवणीस सरकार आहे, लक्षात घ्या. फडणवीस यांचं सरकार नाही, फसवणीस यांचं सरकार आहे. आणि त्यांच्याबरोबर हे दोघं हऱ्यानारे आहेत आजूबाजूला, शिंदे आणि अजित पवार, ते हे धंदे करतायत. म्हणजे अंगणवाडी ताईंना 50 रुपये अर्ज मंजूर झाल्यावर मिळणार. अर्ज मंजूर होईल की नाही याची खात्री नाही. मी तर तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या अटी आहेत, उदाहरणार्थ एक अट अशी आहे की जे अर्ज करणार आहेत त्यांच्या जवळच्या नात्यामध्ये कोणीही सरकारी कर्मचारी नको, ही अट आहे. आता बघा, महाराष्ट्रात सरकारी कर्मचाऱ्यांची संख्या काय आहे? अर्ज करणाऱ्यांच्या कोणत्या तरी जवळच्या नात्यामध्ये सरकारी कर्मचारी येणार. जर त्या महिलेचं उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली असेल तर तिला अर्ज करता आला पाहिजे. आता एकल महिलांना सुद्धा त्यांनी परवानगी दिलेली आहे, पण अटी इतक्या घातलेल्या आहेत. मला असं वाटतं की जर सरकारकडे ऑगस्ट अखेर 1 कोटी अर्ज आले तर त्यातले किमान 40% अर्ज हे लोक नाकारतील काही ना काही कारणं काढून. कारण यांना फक्त योजना जाहीर करायची आहे, यांना फक्त या महिलांना लालूच दाखवायची आहे 1,500 रुपयाची, यांना प्रत्यक्ष पैसे द्यायचेच नाही आहेत. आणि पहिला हप्ता देतील, दुसरा हप्ता देतील. माझं म्हणणं आहे, तुम्हाला द्यायचेत ना महिलांना पैसे, किमान किमान 6 महिन्याचे पैसे तुम्ही आगाऊ द्या. आहेत का पैसे सरकारकडे एवढे? जितके अर्ज येणार ऑगस्ट एंडपर्यंत, समजा आपण धरूया 1 कोटी अर्ज आले, तुम्ही 70 लाख निवडले तसं म्हणूया, ते 6 महिन्याचे पैसे महिन्यानं द्या. कारण सरकारवर विश्वास नाही लोकांचा, तुम्ही द्याल की नाही सांगता येत नाही. तुम्ही तर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात जाल असं सगळे जर म्हणतायत, मग तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा? म्हणजे आम्ही अर्ज भरायला 300-400 रुपये दिले, आम्ही सगळी मेहनत घेतली, कष्ट घेतले, तुमचे पैसे मिळतील की नाही याची खात्री काय आहे?
लाडका भाऊ योजनेत सुद्धा हे आहे की सरकार या खाजगी कंपन्यांना किंवा आपल्या खात्यांना पैसे देणार आहे या प्रशिक्षणार्थींना स्टायपेंड देण्यासाठी. हे जर स्टायपेंड सरकारी पैसे जे आहेत ते वेळेवर नाही आलं तर या मुलांना वेळेवर पैसे मिळणार नाहीत. माझं म्हणणं आहे, जो प्रशिक्षणार्थी घ्याल त्याच्या खात्यामध्ये दर 1 तारखेला स्टायपेंड जाईल याची खात्री काय आहे? ते स्टायपेंड थकणार नाही याची खात्री काय आहे? ते त्याला 3-3 4-4 अनुदान तुम्ही देत नाही शाळांचं किंवा इतर संस्थांचं 6-6 महिने 8-8 महिने, तर तुम्ही हे स्टायपेंड वेळेवर देणार कशावरून? काही नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, शिंदे फडणवीस अजित पवार सरकारची ही फसवाफसवी आहे. हे लोकांना गंडवून, लोकांना शेंड्या लावून मतं मिळवण्याचा यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. शरद पवार म्हणाले ते बरोबर आहे. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यावर यांना लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडकी आई, लाडके बाबा, आणखीन काय काय धमाल चाललेली आहे फेसबुकवर बघा तुम्ही. सरकारची जेवढी चेष्टा होते तेवढी यापूर्वीच्या कोणत्याही सरकारची झालेली नाही. आणि मी तुम्हाला एक आठवण देतो, सरकारकडून फसवणूक कशी होते हे तुम्ही बघा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते सुशीलकुमार शिंदे. मला असं वाटतं 2004च्या निवडणुकीच्या वेळेला ते मुख्यमंत्री होते. 2004ला त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि पुन्हा विलासराव झाले. पण ज्या थोड्या काळामध्ये सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते त्यांनी शेतकऱ्यांना वीज माफी जाहीर केली होती आणि झिरो बिलं दिली होती निवडणुकीआधी 2004च्या. ही वीज माफी टिकली का? निवडणुकीनंतर विलासरावांनी वीज माफी रद्द करून टाकली, आपल्याला परवडणार नाही असं सांगितलं. असं होणार नाही कशावरून? निवडणुकीआधी काही तुम्ही आश्वासनं द्याल, पण आर्थिक तरतूद नसेल तर नोकरशाही काही करू शकत नाही, अर्थमंत्रीही काही करू शकत नाही. आणि तुम्ही अजित पवारांना खाजगीत विचारा पैसे कुठून येणार आहेत, ते काय सांगतात बघा. ते एक तर हसतील किंवा तुमचा प्रश्न उडवून लावतील, कारण त्यांच्याकडे पैसेच नाही आहेत. कर्जबाजारी राज्य आहे. अशा वेळेला जवळजवळ 56,000 कोटी रुपये दोन्ही योजनांचे मिळून त्याचा भार तुम्ही टाकतायत. हा केवळ बेजबाबदारपणा आहे मित्र हो, हे लक्षात घ्या. हा केवळ बेजबाबदारपणा आहे. मी तुम्हाला सविस्तर हे सांगितलेलं आहे, पण मी सांगतो तुम्ही स्वतः जाऊन वाचा, दोन्ही योजनांचे GR तपशीलवार वाचा. म्हणजे लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ तर योजनाच नाही, हे फक्त मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या लोकांना फसवण्यासाठी दिलेलं नाव आहे. लोकांना ज्याला हिंदीमध्ये गुमराह करणं म्हणतात, दिशाभूल करणं, यासाठी दिलेलं नाव आहे. पण या दोन्ही योजना ज्या आहेत यांना असं वाटतं या जोरावर आपण निवडणूक जिंकू. मला शिंदेना विचारायचं आहे, महाराष्ट्रातले लोक मूर्ख आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
शिवसेना फोडताना तुम्ही जे काय उपद्व्याप केलेत ते लोकांना आवडले नाहीत, म्हणून लोकसभेत तुमचा पराभव झालेला आहे, तुमचा, तुमच्या सकट भाजपचा आणि अजित पवारांचा पण. मग ह्या वेळेला तुम्ही अशी लबाडी केलीत तर ती कशी टिकेल? आणि बहीण आणि भावाचा तुम्ही अपमान करताय. तुम्हाला त्यांच्यासाठी काय करायचं असेल तर खूप योजना उपलब्ध आहेत, त्या तुम्ही नीट राबवू शकत होतात, किंवा जे पैसे जनकल्याणासाठी उपलब्ध आहेत त्याचा योग्य विनिमय तुम्ही करू शकत होतात. पण या सरकारमध्ये एकही खातं धड चाललेलं नाही, एकही मंत्री स्वतःचे खिसे भरण्यापलीकडे काही काम करत नाहीये. मी तुम्हाला सांगतो, मला जर कोणी विचारलं की हे सरकार महाराष्ट्रात राहायला पाहिजे का, पुन्हा निवडून यायला पाहिजे का, मी स्पष्ट शब्दात सांगेन, हे सरकार महाराष्ट्रात एक तासभर सुद्धा राहावं अशी याची पात्रता नाही आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा शिंदेनी लावलेली ही शेंडी ओळखा आणि काय तुम्ही मतपेटीतून त्यांना धडा शिकवायचा आहे, EVM मधून जो धडा शिकवायचा आहे तो शिकवा. पण लाडकी बहीणप्रमाणेच किंवा त्याहीपेक्षा अधिक ही फसवणुकीची योजना आहे. ही जुनीच योजना नव्या नावाने शिंदेनी आणलेली आहे. आणि शेवटी एकच सांगतो, जेव्हा केजरीवालनी जनकल्याणाच्या अशा अनेक योजना जाहीर केल्या तेव्हा नरेंद्र मोदींनी त्यांना रेवडी म्हटलं होतं. मग या महाराष्ट्रात ज्या वाटल्या जात आहेत त्या रेवड्या नाही तर काय आहेत? शिंदे हे रेवडी बहादर झालेले आहेत, कारण कोणत्याही परिस्थितीत निवडून येणं त्यांना महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. मित्र हो, डोळे उघडे ठेवा आणि बघा काय काय उपद्व्याप करतायत. 3 महिन्यात महाराष्ट्र लुटायला हे कमी करणार नाहीत. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी तुमच्या समोर येणार, लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार, तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा आणि फसवणूक करणारं जे सरकार आहे त्याच्या विरोधातलं जे सत्य आहे ते लोकांपर्यंत पोचवा. मित्र हो, आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.